थांबा एक मिनिट. हम्म.
ओके, चला नमस्कार पोरो, या बरं लाईव्ह सगळे, पट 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 लाईव्ह या सगळे. आता आले का लाईव्ह? किती जण जॉईन झालेत? हे बघ बरं एकदा,
लाईट ना.
लाईव्ह पण दिसत
हा. करा ना चालू, बोला ना तुम्ही.
ते माझा मोबाईल बघू तिकडे. झालं सुरू?
कमेंट.
बाहेर जाय आवाज यायला परिसरला. स्वप्नाला कोणतं?
विशाल हेच आहे ना? हम्म, ठीक आहे. चला नमस्कार पोरो. पहा, लक्षात घ्या, लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की आपली जी बॅच आहे ती आपल्याला नवीन बॅच सुरू करायची मित्रांनो एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला. ठीक आहे, पहा लक्षात घ्या, विषय असा आहे आज की आपली पहिली बॅच संपत आली आणि सगळ्यात महत्वाचा विषय, पहिली बॅच संपल्याशिवाय आपण दुसरी बॅच कधी सुरू करत नाही. मुद्दा एवढाच आहे की गावातल्या महाराजाची किंमत नसती, एवढाच विषय फक्त. पण तुम्हाला सांगतो, पहिली बॅच प्रॉपर आमची पाच सहा महिने सहा महिन्यामध्ये आता संपलेली आहे आणि म्हणून आता आपल्याला नवीन बॅच सुरू करायची एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळं विषय असा आहे की जेही खेड्यापाड्यातले मित्रमंडळ आहेत किंवा क्लासच्या क्षेत्रामध्ये जर आपण विचार केला तर एकदम प्रॉपर विषय आपला जाणार आहे. इथं जर तुम्ही पाहिलं, आपल्या अकॅडमीचं नाव तर सगळ्याला माहिती आहे की kharwade sir career academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. ठीक आहे, आणि म्हणून विषय असा आहे मित्रांनो, आपली जी बॅच आहे तर ह्या बॅच मध्ये ज्या ज्या गोष्टी होतात, जे बी मी लाईव्ह बोलायलो त्या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर करत असतो. आणि मग आपली जी बॅच आहे, कशा कशाची बॅच आहे बघा, लक्ष द्या.
पहा, खास करून स्पेशल पोलीस भरती काही विषय नाही, इथं राडा एकदम प्रॉपर सगळे विषय, त्यामध्ये आपलं marathi आसन, गणित आसन, बुद्धिमत्ता आसन, जीके आसन, त्याचा काही विषय नाही. ठीक आहे. पण विषय सांगण्याचा असा आहे की जेवढ्या बी गोष्टी बोलणार आहे त्या सगळ्या प्रॉपर आपल्या बॅच मध्ये होतात. ठीक आहे. आणि मग बॅच मध्ये बघा, स्पेशल पोलीस भरती, वनरक्षक भरती, त्यानंतर सरळ सेवा, सरळ सेवामध्ये ज्या ज्या भरती आहेत त्या सगळ्यांचा आपण सिलेबस कंप्लीट करून घेणार आहेत. स्टाफ सिलेक्शन, त्यानंतर जर आपण पाहिलं तलाठी, लिपिक, ग्रामसेवक, शिक्षक भरतीमध्ये बघा मित्रांनो टेट येते, टीईटी, त्यानंतर सॉरी त्यानंतर टेट एक येते. ठीक आहे. आणि P S I, S T I, A S O म्हणजे कंबाईन, याचाही आपण सिलेबस कंप्लीट करून घेणार आहेत. ठीक आहे. आणि म्हणून पहा, या जेवढा बी काही तुमच्यासमोर गोष्टी आहेत ते आपण एकदम प्रॉपर जाणार आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर जर पाहिलं, जे बी आपला क्लासचं शेड्यूल आहे मित्रांनो, जे बी इथं दाखवलं सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. याच्यामध्ये आमचा विषय असा आहे की इथं सिलेबस संपतो, संपवल्या जात नाही, हे लक्षात ठेवा. जेवढे बी आपले कळकळीची विनंती आहे, जेवढे बी आपले खेड्यापाड्यातले मुलं आहेत, मुली आहेत, एकदम खतरनाक चान्स आहे. याच्यासाठी तुम्ही जर पुण्यासारख्या ठिकाणी जर गेले, जे आम्ही सिलेबस वगैरे घेतो, टेस्ट वगैरे घेतो, तुम्ही लाख रुपये भरता. एवढाच विषय. महत्त्वाचा विषय असा आहे, तुम्हाला जे मेन मास्तर आहे का, संचालक आहे का, तुम्हाला एक तास भेटतच नाही. सोपा असते बसायला, तुम्हाला आलेला पाणी येतंय, त्याच्यात तुम्ही लाख रुपये भरून येतात. पण त्याच्यासाठी आपल्याला एवढं काही डीप जायची गरज नाही. आपल्या गोरगरिबाचा विषय, सगळ्यांचा विषय, प्रत्येक शनिवारी आमची टेस्ट असते. ह्या सगळ्या गोष्टी काय जे आहे का सगळे रेग्युलर गोष्टी आहेत. जे बी सात दिवस सिलेबस होईल, सहा दिवस सिलेबस होईल, त्याच्यावर तुम्हाला प्रत्येक शनिवारी एक टेस्ट असते. शनिवार का? कारण शनिवारी जर आपण सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर रविवारी काही जण येतात, काही येत नाही, त्याचा विषय केलेला आम्ही, म्हणून आम्ही प्रत्येक शनिवारी टेस्ट घेतो. विषय इम्पॉर्टंट असा आहे, याच्याही पुढे जाऊन सांगतो की जर महत्त्वाचा विषय असा आहे की ही जी शंभर मार्काची टेस्ट आहे सगळ्या याच्यावर होती, पण इथून मागचा हे माझा अनुभव आहे की जे बी चॅप्टर झालाय, फॉर एक्झाम्पल मराठीचा एक चॅप्टर झालाय तर त्याच्यावर आम्ही पन्नास मार्काची टेस्ट घेतो. ठीक आहे. एखादा गणिताचा चॅप्टर झालाय त्याच्यावर पन्नास मार्काची, ते विषय वेगळा झाला आणि त्याच्यानंतर सगळ्या याच्यावर म्हणजे जसं की पोलीस भरती शंभर मार्काचा पेपर आहे त्याच्यावर टेस्ट होते. ठीक आहे. आणि म्हणून प्रत्येक शनिवारी टेस्ट होते. हे जे बी गोष्टी लाईव्ह बोलायलो या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. मी तुम्हाला प्रत्येक परत एकदा म्हणालो, इथं सिलेबस संपवल्या जात नाही, संपतो. विषय असा आहे अजून की मी जोपर्यंत पहिली बॅच संपत नाही मित्रांनो तोपर्यंत दुसऱ्या बॅचची मी कधी ऍड केली नाही आणि करणारही नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट, या बॅचला आमचं हॉस्टेल नाही. ज्यांची बी काय असेल की आम्हाला हॉस्टेल पाहिजे होतं वगैरे वगैरे, एवढी बॅच आमची ऑफलाईन आहे. याच्या पण एवढं सांगतो, तुम्ही जरी आले तर तुम्हाला इथं रूमा करून दिल्या जातात, मुलं असतील मुली असतील, ठीक आहे. मग एवढ्या बॅचला आमचं हॉस्टेल नाही, याच्या नंतरची बॅच आपली हॉस्टेल होईल, त्याच्यामुळे हॉस्टेल आहे का नाही कोणी विचारू पण नाही, ठीक आहे. त्यानंतर बघा, जे बी काही पोलीस भरतीवाले प्रॉपर ग्राउंड होते, त्याचा काही विषय नाही, ठीक आहे. ग्राउंड साठी आम्ही अं, सकाळी पण ग्राउंड होतंय आणि इव्हिनिंगला पण ग्राउंड होतंय, ठीक आहे. मग ग्राउंडचा काही विषय नाही. आणि हे बघा आमचे कोच, म्हणजे इतका विषय असा हार्ड आहे इथं की तुम्ही जर म्हणले चारला तर वाघ आमचा तीनलाच येऊन थांबतोय, कोणी असू नसू, इतकं मनातून आहे आणि मनातून केलं तरच होणार आहे, मनातून नाही केलं तर तुम्हाला आताही सांगतो, पोलीस भरतीमध्ये किंवा कोणतंही क्षेत्र असून त्यातली त्या स्पर्धा परीक्षा आपला आवडीचा विषय असला तर या, उग कोणी पी एस I झाले कोणी पोलीस झाले म्हणून होणार आहे तसा विषय नाही. स्वतःला ओळखा. तुम्हाला जर वाटत असेल मी करू शकतो तर तुम्हाला खरं खरं सांगतो, जे बी बोलायलो का याच्यात एकही गोष्ट चुकीची नाही. एक नोव्हेंबर पासून आपली बॅच सुरू होणार आहे. प्रॉपर सगळे विषय, त्याच्या टेस्ट असतात, त्याच्यानंतर ग्राउंड असतंय आणि त्याच्यानंतर म्हणजे क्लास म्हणजे आमचा जिव्हाळ्याचा विषय, आमचा हे परिवार. हे बघा सगळे, हे काय विषय बघा, सगळे ग्राउंडचा विषय आहे, ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर हे आमचा जिव्हाळा आहे. जे बी तुम्हाला आताही सांगतो, जे माझ्या नातेवाईकानं मला जीव लावला नाही, हे आमचा जिव्हाळ्याचा विषय सगळे पोरं, हे म्हणजे हृदय आहे आमचं. हे आमचे नातेवाईक भावकी फावकी हे काही विषय नाही. हे म्हणजे इथं म्हणजे आमचा क्लास म्हणजे एक मित्र परिवार आहे. सुरुवातीला वाटत नंतर आपण ऍडमिशन करायलोत, पण नंतर जिथून जर एखादं पोरग गेलं की ते म्हणते ते आमचा क्लास नाही, ते आमचा परिवार आहे. आणि ते मिळवण्यासाठी मी दहा वर्ष घातलेत मित्रांनो. फक्त आणि फक्त अकॅडमीचं नाव माझ्या नावावर टाकलंय मी असं म्हणत नाही, फक्त मुलांना माहिती आहे की kharwade sir काय आहेत. या माणसानं एखादा शब्द दिला, तुम्ही आतापर्यंत इथून माटी पाठीमागेही बघा, बॅचची ऍड मी कधीच करत नाही. जेव्हा पहिली बॅच संपन त्याच वेळेस दुसरी बॅच सुरू होती. आताही सांगाल तुम्हाला, गावातल्या महाराजाची किंमत नसते पण आपल्याला ती मिळवायची का. तुम्हाला आताही सांगतो, स्पर्धा परीक्षेच्या नावावर एवढा विषय चालू आहे. इथं आम्ही फी सुद्धा एकदम माफक ठेवलेली आहे, सगळ्या गोष्टी माफक आहे तिथं, ठीक आहे. पण तुम्ही हे केव्हा कळेल माहितीये का, जेव्हा तुम्ही दुसरीकडे क्लासला जाऊन येता एखाद्या ऑदर ऑदर जिल्ह्यात वगैरे, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की इथं तर फी काहीच नाही. आणि हे केव्हा कळेल अजून एक बॅच कंप्लीट झाल्यावर, ठीक आहे. आणि मग बघा काय काय विषय बघा, स्पेशल पोलीस भरतीसाठी लेखी आहे, लेखी प्लस मैदानी पण आहे, ठीक आहे. मग कोणकोणते विषय आहेत, marathi आहे, ठीक आहे. त्याच नंतर हे काय झालं रे बघ. हा, हे बघा, marathi विषय, त्यानंतर गणित आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता विषय आहे, त्यानंतर इंग्रजी विषयाच्या बाबतीत बोलायचं जर झालं मित्रांनो तर इंग्रजी विषय पोलीस भरतीला नाही. तुम्हाला परत एकदा सांगतो, माझ्या हिशोबाने इंग्रजी विषय पोलीस भरतीला नाही, लास्टची बॅच आहे. पोराने येणारी भरती एवढी टप माराव की माझी लास्टची भरती आहे आणि करून दाखव. मग इंग्रजी विषय माझ्या हिशोबानं परत येऊ येऊ बी शकतंय. सध्या पोराला ग्राउंड आणि लेखी आहे, ठीक आहे. आणि त्यात नंतर सामान्य नाम, सामान्य नाम म्हणजे जीके. जीके मध्ये जेवढे बी काही विषय येतात त्या सगळ्या विषयाचे आपण प्रॉपर एकदम म्हणजे प्रॉपर म्हणजे प्रॉपर सर सराव करून घेतो. आणि आपला पत्ता आहे शिवाजीनगर मुळे हॉस्पिटल, वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे, परभणी. ठीक आहे. विषय असा आहे मित्रांनो, साधा पत्ता सांगतो तुम्हाला, वसमत रोड, वसंतराव नाईक पुतळा आणि तिथून मुळे हॉस्पिटलला खेटूनच आपला क्लास आहे. क्लास म्हणजे विषय नाही, कारण हा विषय सगळ्यात इम्पॉर्टंट. तुम्ही पहिले चार पाच दिवस क्लास करून बघा, तुम्हाला लक्षात येईल की नेमकं काय व्हायलंय. आतापर्यंत आमच्या दोन बॅच, आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचा विषय जर बोलायचा राहिला मित्रांनो, कालचा विषय सांगतो. असा जिल्हा नाही की जिथं माझं पोरग नाही लागलेलं. विषय एवढाच झालाय, फक्त आपली स्वतःची अकॅडमी होती, आपण शिकवायला जात होतो. पण आता कमीत कमी पाच एक हजार पोरं लागले असतील. फक्त मी कधी कोणाचं श्रेय घेतलं नाही आणि ते घ्यायचं नाही, कारण आपली स्वतःची अकॅडमी नव्हती. पण आता एवढ्या गोष्टी मनातून आहेत मित्रांनो, आमच्यासाठी क्लासच सगळे, आमचं सर्वे सर्व क्लास आहे. त्यामुळं इतक्या मनातून गोष्टी येतात. जे बी नवीन कोणी असतील, तुम्हाला आताही सांगतो, ज्यांना तयारी केलेली नाही, ज्यांना कधीच पुर थोडक्यात सांगायचं म्हणजे एक विषय सांगू का, तयारी आमची अ पासून होते. जर अ पासून हा विषय, अ पासून तयारी म्हणजे बाकी विषय मिटला, सिलेबस कधी पळवल्या जाणार नाही, ह्या गोष्टी कधीच होणार नाहीत. त्याच्यामुळं विश्वास ठेवून या, एक नोव्हेंबर पासून आपली बॅच सुरू होणार आहे. ठीक आहे. काही कमेंट आहेत का कोणाच्या, काही म्हणणं आहे का? तू तर पहिलाच आहेस की रे हरामी, मी पण येणार आहे म्हण क्लासला. ठीक, काय हरकत नाही. काही जर असेल विषय इम्पॉर्टंट एवढा आहे की सध्या हॉस्टेल नाही, पण तुम्हाला रूम करून दिल्या जातील. ठीक आहे, चला बघतो कमेंट एकदा कोणाच्या काय असतील तर.
सर ती मला बोलणं काय करू? एकच पर्याय आहे जीव द्यायचा, बाकी काहीच पर्याय नाही. ती कलेक्टर व्हाली तू शिपाई व्हायची अवकात नाही भाऊ. हा बघावं लागेल ना आपल्याला आपलं काही. त्याच्यामुळं लय नादी लागू नको सध्या. जेव्हा काहीतरी शिपाई गिपाई होऊन दाखव, नंतर बोलू तर काय करता येईल तर. ठीक आहे. इंग्लिशचं काय माहित सर, इंग्रजी विषय येईन सर पुन्हा आता पोलीस भरतीला पण, मला असं वाटते बरं का, कारण पोलिसाला इंग्रजी बोलता आली पाहिजे. एखादा अडवायलंय आणि इंग्रजीमधून बोलायलंय पोलिसांनी हे केलं, त्याच्यामुळे इंग्रजी विषय ऑनलाईन बॅच बद्दल तुम्हाला बोलायचं राहिलं सगळ्यात इम्पॉर्टंट. पोरो ज्या बी पोराला तुम्हाला आताही सांगतो, ज्याला बी तयारी करायची, ज्याला क्लास लावून होईना, क्लासमध्ये तर प्रॉपर आपला विषय आहे. सकाळी आठ ते बारा क्लास असते, त्याच्यामध्ये तुमचे जेवढे काही विषय सांगितले तेवढे विषय होतात. प्रत्येक शनिवारी टेस्ट होते. टेस्टचे दोन प्रकार आहेत, तुम्हाला आताही सांगायलो. एक प्रकार असा आहे की चॅप्टर झाला की त्याच्यावर हे होती टेस्ट, आणि तिथं काय तिथं कोणत्या लेवलचा पेपर येते त्याची एक टेस्ट होती. ठीक आहे. आणि म्हणून इकडे लक्ष द्या, ज्यांना हे ऑफलाईन माहित नाही किंवा ऑफलाईन जमणं जे दूर आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो हे जे आपलं ऍप आहे kharwade sir marathi व्याकरण, याच्यावरती आपल्याला तर इथे सुद्धा आपण काय करणार आहेत सध्या मित्रांनो, ज्या सध्या ऑफलाईनला येत आहे ना त्याच्यासाठी इतका बेस्ट पर्याय आहे. याच्यामध्ये आपलं जे ऍप आहे प्ले स्टोअरला तुम्ही जाऊन डाउनलोड करा kharwade sir marathi व्याकरण. या ऍप मध्ये साडेतीनशे प्लस लेक्चर आहेत मराठीचे फक्त. पोरग राज्यसेवा बी करू शकता तुम्ही, जेव्हा जॉईन होता का तेव्हा तुम्हाला कळेल. रेकॉर्डेड सध्या लेक्चर आहे तर तुम्ही बघू शकता, पण याच्यावर आपल्याला लवकरच लाईव्ह बॅच सुरू करायच्या. तुम्हाला सांगितलेत का त्या सगळ्या बॅच लाईव्ह होती, लाईव्ह ते बी पळवा पळवी होणार नाही, ते माझ्या रक्तात पहिल्यापासून नाही. तुम्हाला आताही सांगतो, माझी ऑनलाईन बॅच घेऊन लोकांना कोटीने पैसे कमवलेत, पण आम्ही जाग्या होत त्याच का, फक्त आम्ही इमानदारी सांभाळली पहिल्यापासून. ठीक आहे. मग ज्यालाही सध्याच्या घडीला सांगतोय, ज्याला मराठीचं काहीच येत नाही, फक्त पोराला आठ एवढीच येते ना, रेकॉर्डेड लेक्चर आहे सध्या, फक्त त्यानं पुढील लेक्चर न्यायचं नाही, एवढीच आठ आहे. आणि म्हणून ऍप आहे आपलं kharwade sir marathi व्याकरण. या ऍपला सध्या साडेतीनशे प्लस लेक्चर आहे मराठीचे, तेवढ्यासाठी तुम्हाला जॉईन करता असलं करू शकता. पण विषय मुद्दा असा आहे की लवकर आपण सगळेच बॅच घेऊन येणार आहेत. marathi, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळे विषय, सगळे विषय तर आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला विषय असा आहे की सगळ्या भरतीसाठी आपण येणार आहेत लाईव्ह. ठीक आहे. फक्त तुम्हाला या खरी गोष्ट काय आहे थोडी उशिरा कळती माणसाला, एवढाच विषय. त्यानंतर आपलं जे चॅनल आहे युट्यूबचं, त्याचंही नाव आहे kharwade sir marathi व्याकरण, सांगायची गरज नाही, त्याच्यावरूनच लाईव्ह येत आपण. ठीक आहे. आणि इन्स्टा जे आपला आहे त्याचाही shyam kharwade sir. ठीक आहे. सांगायचा विषय एवढाच होता मुद्दा मित्रांनो लाईव्ह येण्याचा, की ज्या बी गोष्टी मी आतापर्यंत केल्यात एकदम मनातून, त्याच्यामुळं माझा विश्वास ठेवा. जे बी खेड्यापाड्यातले पोरं आहेत, तुम्हाला शब्द देतो, पोरा निस्ती क्लास करीत राहा. दोन तीन वर्षात पोरग लागते. आता तू म्हणतो तीन वर्षात लागते, म्हणजे नग बाबा, गावात वाट्यावर बसूस तर बरं आहे ना. एवढा प्रॉपर मार्ग आहे स्पर्धा परीक्षा, पण करावं लागतंय लय मनात. मी तुम्हाला मागे म्हणलं, नऊला उठून स्पर्धा परीक्षा होत नाही, त्याला चारलाच उठावं लागते. त्याला झोपायचं सुद्धा नियोजन आहे आणि त्याचा अभ्यास व्हायला का नाही सगळ्या गोष्टीचा नियोजन करून त्या गोष्टी करावं लागतात. ग्राउंड सकाळी चारला आणि दहाला उठून उपयोग नाही ना, त्याच्यासाठी मनातून गोष्टी करावं लागतात. आणि म्हणून ज्या बी पोरांना वाटते एक तारखेपासून आपली बॅच सुरू झाली, एक नोव्हेंबर पासून, ज्यांना ज्यांना वाटते नाव नोंदणी सुरू आहे आणि एक तारखेपासून आपण पहिल्यापासून सिलेबस सुरू करणार आहे. बॅच जोपर्यंत आता ह्याच्यानंतर दुसरी बॅच ह्या बॅचचा सिलेबस संपत नाही तोपर्यंत दुसरीची ऍडही आपण करत नाही. हे हेच आपल्याला कमवायचे, बाकी काही नाही. नाही तर मला रोज टाकता येते नवीन बॅच सुरू झाली, नवीन बॅच सुरू झाली, नवीन बॅच सुरू झाली, ते आपल्या गोष्टी टाकतात नाहीत. त्याच्यामुळं ज्यांनाही वाटतंय इथं आल्याच्या नंतर काही फीच वगैरे काय असेल ते आपण बघून घेऊ. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.